जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
जाळी दोन जाळी बोला.
आणि होतो पण
पाचशे पंचावन्न रुपये, सहाशे रुपये, अकरा एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा रुपये, एकवीस रुपये,
एकसष्ट करा चला आपले बाजूला
स्माइली
एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, आठशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर एक्क्याऐंशी रुपये, नऊशे रुपये, एक
थोडं बोला की कॅमेरा चालू आहे.
एक हजार रुपये,
हजार रुपये, एक हजार अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये, पंच्याऐंशी
करा एकसष्ट माहिती चला. पंच्याऐंशी करा चला.
अकराशे रुपये, अकराशे रुपये,
रुपये, नव्वद रुपये, अकराशे रुपये, अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर एक्क्याऐंशी
अकरा रुपये करा एकसष्ट.
एकाहत्तर, पुरे बाराशे रुपये.
रुपये, परत बाराशे रुपये, बाराशे रुपये,
घ्या एस के चला.
आणि शेट करा
बाराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, बाराशे एकवीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बाराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
बोला आणि दोनच घ्या पुढचे.
आणि का म्हणा
बाराशे एकसष्ट रुपये, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, तेराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, तेराशे एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पुरे चौदाशे रुपये, व्हीटीसी चौदाशे चौदा रुपये, चौदाशे चौदा रुपये, एस एल.
तेराशे घ्या. चौदाशे चौदा करा. चौदाशे चौदा व्हीटीसी व्हीटीसी
अठ्ठावीस रुपये आणि शेट करा.
दोनशे अडीचशे तीनशे चारशे रुपये, पाचशे रुपये, एकावन्न एकसष्ट एकाहत्तर सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, एकवीस रुपये, सहाशे एकवीस एकतीस रुपये, सहाशे एकावन्न रुपये, सातशे रुपये,
सातशे घ्या.
करा अकरा करा अकरा.
सातशे अकरा रुपये, एकवीस रुपये, सातशे एकावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा रुपये, एकवीस रुपये, आठशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
पाचशे
किती
नऊशे रुपये, नऊशे अकरा रुपये, एकवीस रुपये, नऊशे एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, माल कसा
ना पाचशे द्यायचे आता ते एक दिन पाच झाले.
अरे हजार
आहे?
नऊशे
टाका होते.
नऊशे एकावन्न रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकरा रुपये आले शे.
एकावन्न करा एस के चला.
क्रेट किती येते?
बाकीचे काय
एक हजार अकरा रुपये, हा एक हजार एकवीस रुपये,
हे काय बाकड्या नाही, हे काय करा करा एकवीस करा,
एक हजार एकवीस रुपये,
एस के करा.
वरती वरती, एक हजार एकवीस रुपये, एक हजार एकावन्न रुपये, दोनशे अडीचशे तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, एकवीस रुपये, पाचशे एकतीस एक्केचाळीस रुपये, पाचशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पाचशे एकाहत्तर एक्क्याऐंशी रुपये, पुरे सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, एकवीस
किती क्रेट येते पुढचे?
तेवीस.
रुपये, एकतीस एक्केचाळीस रुपये, सहाशे एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सातशे रुपये, सातशे अकरा रुपये, एकवीस रुपये, सातशे एकावन्न रुपये. साईज बघा ना, सातशे एकवीस रुपये, एकतीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, बरं पाचशे रुपये, पाचशे रुपये, अकरा रुपये, पाचशे एकवीस रुपये, माल शेठ, पाचशे एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
जशी जशी फळं सुटले तसे तसे व्यापारी सुटत आहेत.
पाचशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पाचशे एकाहत्तर रुपये, पाचशे एक्क्याऐंशी रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एक्केचाळीस रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, तीनशे एकतीस, एक्केचाळीस रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, मालेशे एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, तीनशे एकाहत्तर रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, शंभर रुपये, एकशे अकरा रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, तीनशे रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे.